नमस्कार, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, लाल बावटा बांधकाम कामगार संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष. मी सांगली जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करतो की येणाऱ्या सोमवारी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बांधकाम कामगार यांच्या विविध प्रश्नासंदर्भात सांगली येथे सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये आपले अनेक प्रश्न आहेत, आपल्या अडचणी आहेत, अनेक विषय आहेत. त्या सहाय्यक कामगारांना आपण त्या निदर्शन आणून आपले प्रश्न आपल्या मार्गी लावून घेण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. यामध्ये प्रमुख आपल्या काय मागण्या आहेत? जेवण नको पैसे द्या, भांडी नको पैसे द्या, जुनी मेडिकल योजना लागू करा. ज्याप्रमाणे राज्यात घरकुलसाठी दोन लाख रुपये, त्याप्रमाणे केंद्राने बी केंद्र सरकारने बी त्यात अडीच लाख द्यावं, असं साडेचार लाख रुपये घरकुलसाठी देण्यात यावे. रक्त तपासणी बंद करून जुनी मेडिकल योजना लागू करावी. जे साठ वर्षातील कायम नोंदीत बांधकाम असतो, साठ वर्षानंतर नोंदणी करता येत नाही, त्या बांधकाम कामगारासाठी महिन्याला पाच हजार रुपये पेन्शन देण्यात यावे. एकाच अर्जावरती रिन्युअल करण्यात यावे. सर्व जातची काठी रद्द करण्यात, जसे की आयडेंटिटी, मुलाच्या शाळेची आयडेंटिटी लागतात, परत मृत्यूनंतर विवाह नोंदणीचे प्रमाण विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र मागतात, ह्या ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द करण्यात याव्या. अशा अनेक प्रश्न घेऊन आपण येणाऱ्या पाच तारखेला सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयावरती मोठ्या संख्येने मोर्चा काढणार आहे. तरी माझी कळकळीची सर्व बांधकाम कामगारांना, नोंदीत अनोंदीत कामगारांना माझी विनंती आहे की मोठ्या संख्येने या मोर्चासाठी सांगली येथे क्रांतिसिंह नाना पाटील उद्यान, विश्रामबाग, सांगली येथे बरोबर अकरा वाजता सर्वांनी हजर राहावे. तिथून आपण मोर्चा माननीय सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयावरती नेणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांनी या मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.